सध्या एकीकडे निवडणुकांसाठी राजकीय वातावरण तापलेलं असतानाच एप्रिल महिना असल्याने तापमानात देखील मोठी वाढ झाली आहे. सूर्य आग ओकत असल्याने उन्हाच्या झळांनी अक्षरशः अंगाची लाही लाही होते. त्यामुळे नागरिकांना थंडगार पाणी आणि गुळ मोफत वाटप करण्याचा उपक्रम अंबरनाथमध्ये एका सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सुरू करण्यात आला आहे. सध्याच्या कडक उन्हामुळे नागरिकांना घराच्या बाहेर पडणं देखील अवघड झालंय. तापमानात वाढ झाल्याने नागरिकांना थंडगार पाणी मिळावं यासाठी अंबरनाथमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून एक स्तुत्य उपक्रम सुरू करण्यात आलाय. कडक उन्हामुळे नागरिकांना भोवळ येणे, थकवा जाणवणे, चक्कर येणे अशा त्रासाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे शहरातील नागरिकांना थंडगार पाणी आणि गुळ वाटप करण्याचा उपक्रम मानवसेवा ट्रस्टच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुरू करण्यात आलाय. यामुळे बाजारात आपल्या काही कामानिमित्त येणाऱ्या अंबरनाथकरांना मोफत थंडगार पिण्याचं पाणी आणि गुळ वाटप करण्यात येतंय.
अंबरनाथमध्ये मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट या नावाची संस्था स्थापन झाली तेव्हापासून दिवसातून आठशे लोकांना जवळजवळ दहा रुपयामध्ये जेवण मिळायला लागलं. ते मागच्या चार वर्षापासून जवळजवळ आम्ही हा उपक्रम राबवतोय आणि गेल्या वर्षापासून उन्हाचा खूप कडाका वाढल्यामुळं आम्ही गेल्या वर्षी एक महिना थंड पाण्याची सोय मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्टमधून केली. यावर्षी देखील ती आम्ही आजपासून, खरं तर काल गुढीपाडव्यापासून सुरू करायची होती, काल पण लोकांना आपण पाणी दिलं, परंतु आजपासून आम्ही खऱ्या अर्थाने सर्व आमचे पदाधिकारी मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्टचे जे फाउंडर मेंबर आहेत, आमचे शर्माजी आहेत, रमेशभाई पटेल आहेत, दत्ता गावट आहेत, प्रदीप राजगुरू आहेत, महेश वाळून, खास करून मी उल्लेख कराल आमचे रूपसिंग धल यांचा, आमचे व्यापारी आणि आमचे मित्र आहेत, त्यांची जी मेहनत आहे, त्यांची आवड आहे, त्यामुळं हा उपक्रम चांगल्या प्रकारे होतो. शिवसेना शहर शाखेतले आमचे सर्व पदाधिकारी डावरे असतील, बाळा मालुसरे, पद्माकर दिघे, आमचे निखिल, महेश, हे सगळेजण याच्यामध्ये सहभागी होतात, लक्ष देतात, म्हणून हे हा उपक्रम पूर्ण वेळ अंबरनाथकरांसाठी पाणी, थंडगार पाणी, स्वच्छ पाणी मिळतं आणि या उन्हामध्ये त्यांची तहान भागते. आपण धावपळीच्या जीवनामध्ये बघतो की पाण्याची गरज किती आहे आणि रिक्षावाले असतील, हातगाडी, फेरीवाले, सगळ्यांना हे पाणी मिळतं. कोणी किती बाटली जरी भरून नेली तरी चालेल, इतकं चांगलं पाणी आम्ही अंबरनाथकरांना देतोय. आणि त्यामध्ये सहभागी असणारे आमचे अनिल गायकवाड यांनी आज आजचा खर्च जो आहे आणि यापुढे दर बुधवारी लागणारं पाणी, त्याची गूळ किंवा जी काही खर्च आहे तो सगळा देण्याचा त्यांनी सांगितलेलं आहे. यापुढे अजूनही बरेच असे अंबरनाथकर नागरिक आहेत की जे मदत करत असतात. मी आवाहन करतो तुमच्या माध्यमातून की ज्याला ज्याला एक दिवस जरी पाणी वाटायचं असेल आपल्या आईवडिलांच्या नावाने, कोणाच्याही नावाने, तर ते इथं येऊन मानवसेवामध्ये पैसे दिल्यास त्यांच्या नावाने आम्ही ते पाणी देणार आहोत. ते पुण्य आपल्या सगळ्यांना मिळेल. आणि यापुढे या दोन महिन्यात आम्ही आमचे सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे असं ठरवलेलं आहे की नुसतं पाणी नाही शेत, की आपण एकदा कलिंगड महोत्सव, एकदा काकडी महोत्सव, एकदा टरबूज महोत्सव, एकदा सरबत महोत्सव असे चार रविवार बघून आपण लोकांना किती खातील तेवढे कलिंगड, खातील तेवढे टरबूज असे आपण द्यायचा प्रयत्न करणार आहोत. आणि तो उपक्रम देखील याच चौकात याच ठिकाणी होणार आहे आमच्या सगळ्यांच्या.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.